मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात सर्व राजकीय पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. या निवडणुकांमध्ये कुठे युती होणार, कुठे स्वबळावर लढणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पण या निवडणुकांसाठी अनेक लोक इच्छुक आहेत. म्हणजे तिकीट मिळवण्यासाठी एकूणच स्पर्धा आहे आणि जर कुणाला तिकीट मिळालं नाही तर ते बंडखोरी करू शकतात, म्हणजे पक्षाविरोधात, स्वतःच्या पक्षाविरोधात उभे राहू शकतात, ही शक्यता देखील निर्माण होते निवडणुकीदरम्यान. आता नक्कीच ही बंडखोरी पक्षासाठी नुकसानकारक ठरू शकते. या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात भाजपचे नेते आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना बंडखोरी न करण्याबाबत इशारा वजा सज्जड दम दिलाय. आता बावनकुळेंनी हा दम देताना जे वक्तव्य केलंय ते सगळ्यांच्या भुवया उंचावणारं होतं. बावनकुळे नक्की काय म्हणालेत हे मी तुम्हाला सांगतोच. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर बावनकुळे यांनी भर सभेत वक्तव्य केलं की भाजपमध्ये आपल्याला एकही बंडखोरी नकोय. जर कोणी बंडखोरी केलीच तर मोठ्या नेत्यांचे दरवाजे पाच वर्षांसाठी बंद होतील.
पण बंधूंनो, एक चुकीचे बटन पुढचे पाच वर्ष भंडारा शहराला सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. या भंडारा शहराला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. एक चुकीचे बटन, एक चुकीचे बटन तुमसरला, एक चुकीचे बटन साकोलीला, पवनीला. आणि त्यामुळे नेत्यांनी विचार करायचा आहे. आवेशामध्ये तिकीट न भेटल्याच्या रागामध्ये आपण आपण त्या ठिकाणी जो खडा तमाशा उभा करतो, पण एक चुकीचं मत तुम्ही केलेली एक बंडखोरी ही पक्षाला किती नुकसान करेल, येणाऱ्या विकासाला किती नुकसान करेल. पक्ष एवढा मोठा झाला की एकावन्न टक्के मतं मिळाले, दीड कोटी सदस्य संख्या पक्षाची आहे. एक नगरपालिकेने कमी जास्त होणार नाही. पण देवेंद्र फडणवीस सरकारचा, मोदी सरकारच्या योजनेचा बट्ट्याबोळ झाल्याशिवाय राहणार नाही.
तिकीट न मिळाल्याच्या रागात आपण तमाशा करतो, पण एक चुकीची बंडखोरी पक्षाला नुकसानकारक ठरेल. एक नगरपालिका कमी झाली तर काही फरक पडणार नाहीये, असं देखील चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. ते पुढे असे देखील म्हणाले की पक्षात कोणी बंडखोरी केल्यास त्याचा फटका पक्षाला बसतो. एक चुकीचं बटन दाबल्यास देवेंद्र फडणवीस सरकार आणि केंद्र सरकारच्या योजनांचा बट्ट्याबोळ होईल, त्यामुळे चुकीचं बटन दाबून भंडाऱ्याचा सत्यानाश करू नका. हे सांगताना त्यांनी बंडखोरीवरून एक धक्कादायक गोष्ट सांगितली आणि हीच गोष्ट लक्षवेधी एक जी आहे ती ठरली. बावनकुळे म्हणाले, भंडाऱ्यातील सर्व मोबाईल आणि व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्सवर टाकले असून सर्वांवर बारीक करडी नजर राहणार आहे.
आपल्या पक्षाची इज्जत पणाला लागली असताना एक जरी कार्यकर्ते बदमाशी केली पंकज परणे आणि मी पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून द्या. ना परणे आपल्या घरी, ना पंकज, आणि मी यादी पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हिलन्स पण टाकणार. तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअपवर. तुम्हाला काय वाटतं, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्सवर नाही? कोण काय व्यक्त होतं आम्हाला माहिती नाही.
आता हे वक्तव्य बोलण्याच्या ओघात आलं असलं तरी यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. लोक विचारत आहेत की भाजपकडून खरंच कार्यकर्ते आणि नेत्यांवर वॉच ठेवला जात आहे का? मोबाईल आणि व्हॉट्सअप ग्रुपवर नजर ठेवली जात आहे का? आता बावनकुळे यांचं असं सज्जड दम देणारं पहिलं वक्तव्य आहे का? तर नाही. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींपूर्वी चंद्रशेखर बावनकुळे यांनी असाच इशारा दिला होता. फ्री प्रेस जर्नलच्या एका लेखात म्हटलंय की भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले होते, जे उमेदवार नामांकन मागे घेणार नाहीत, दोन हजार चोवीसचं हे मी सांगतोय, जे उमेदवार नामांकन मागे घेणार नाहीत त्यांना पक्षातून सहा वर्षांसाठी निलंबित केलं जाईल आणि पक्षाचे दरवाजे त्यांच्यासाठी बंद होतील आणि हा निर्णय मागे घेतला जाणार नाही. याच दरम्यान भाजपच्या अधिकृत आणि बंडखोर उमेदवारांनी नामांकन दाखल केलं होतं दोन हजार चोवीसला, जे विधानसभा निवडणूक होते तेव्हा, आणि पक्षात मोठा त्यावेळेला तणाव वाढला होता. त्यावेळी देखील भाजप बंडखोरी दाबण्यासाठी जोरदार प्रयत्न करत होता. आता या बंडखोरी भाजपसाठी निवडणुकीदरम्यान नेहमीच्याच समस्या आहे, म्हणजे हे फक्त भाजप सोबत होतं असं नाहीये, सर्वच पक्षांबरोबर हे होतं. मात्र भाजप नेत्यांकडून सर्व्हेलन्सचा उल्लेख आल्यामुळे या चर्चा वेगळ्याच पातळीवर आता गेलेल्या आहेत. जेव्हा या मुद्द्यावरून संजय राऊत यांनी देखील चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरती टीका केली, त्यानंतर काही नवे आरोप राऊतांनी देखील केले आणि हा मुद्दा अजून चर्चेला जाऊ लागला. राऊतांनी नक्की काय म्हटलंय ते आधी आपण पाहूया.
बावनकुळे यांच्यावर गुन्हा दाखल करून इंडियन टेलिग्राफ ऍक्ट नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करून चौकशी केली पाहिजे. बावनकुळे यांनी कोणत्या प्रकारचं पेगॅससचं मशीन इथे आणलेलं आहे स्वतः, किंवा भाजपा कार्यालयामध्ये लावलंय का, काही खाजगी लोक लावले आहेत का? हा विषय फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसंदर्भात नसून महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांचेही फोन अशा प्रकारे ऐकले जात आहेत, त्यांचे व्हॉट्सअप पाहिले जात आहेत. हे आता बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. बावनकुळे आणि त्यांची टीम भाजपची, रवींद्र चव्हाण मुंबईतले काही बिल्डर्स भाजप बरोबर असलेले, नागपुरातल्या काही यंत्रणा या एकत्र येऊन त्याने एक वॉर रूम उघडलेलं आहे त्यांचं खाजगी, आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे शिंदे मिंदे गटाचे सुद्धा लोक त्याच्या सर्व्हेलन्स खाली आहेत आणि शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांचे लोक, काँग्रेसचे लोक, हे सगळ्यांवरती व्हिजिलन्स आहे. हा हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे, घटनाबाह्य कृत्य आहे. आमच्या खाजगी जीवनात हा घुसण्याचा प्रकार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे आज स्पष्ट केलेलं आहे की होय, आम्ही फोन टॅप करतोय.
आता बावनकुळेंवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा या संपूर्ण प्रकरणावर अशी मागणी राऊत यांनी केलेली आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मग आज संपूर्ण प्रकरणाला घेऊन एक पत्रकार परिषद घेतली. त्यांना नक्की काय म्हणायचं होतं यावरती देखील त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. ज्या सर्व्हेलन्सचा उल्लेख त्यांनी केला त्यावरचं नक्की आता स्पष्टीकरण काय आहे, नेमकं काय अर्थ होता हे देखील आपण पाहूया.
भंडारा भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये आमच्या पक्षाचे महाराष्ट्रामध्ये एक लक्ष बूथ आहे आणि या एक लक्ष बूथला आमचं जे वॉर रूम आहे महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात, या वॉर रूमवर कुठला कार्यकर्ता कुठली योजना कशा पद्धतीने समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतो, आमच्या पक्षाचे एक लाख व्हॉट्स व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून कोण काय व्यक्त होतं, समाजाच्या काय प्रतिक्रिया आहे, आणि हे रोज आम्ही त्या ठिकाणी त्यावर बसून काम करतो. कधी कधी निवडणुकीच्या काळामध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह बातम्या येत असतात आणि त्यामुळं मी काल असं म्हणालो भंडारा भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये की आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले कॉमेंट्स, आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले कामं हे व्हॉट्सअप ग्रुप आमचं जे वॉर रूम आहे हे संपूर्ण चेक करतं. त्यामुळे निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाच्या कार्यामध्ये पक्ष कार्यात जे काही कामं सांगितले गेले, जे काही पक्ष म्हणून आपण भूमिका घेतल्या, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीकडनं काही त्या ठिकाणी विकासाच्या कामाच्या योजना आल्या, मोदींच्या सरकारच्या योजना आल्यात, या सर्व आम्ही त्या ठिकाणी मॉनिटर करतो.
आणि जनतेपर्यंत पोहोचवणे, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून पोहोचवणे, प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये काय त्या ठिकाणी सुरू आहे हे आमचं पक्षाची यंत्रणा आहे. एक लक्ष व्हॉट्सअप ग्रुप पक्षाचे आहेत आणि त्यामुळे माझ्या पक्षाच्या आमच्या पक्षाच्या बैठकीमध्ये आमच्या पक्षामध्ये आमचा पक्ष कसा चालवावा हे शिकवणारे संजय राऊत नाहीये. संजय राऊताला का मिरची झुमली? आमच्या पक्षामध्ये आमच्या कार्यकर्त्यांसोबत रोजचा संवाद हा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून होत असतो आणि म्हणून मी या ठिकाणी वक्तव्य केलं आहे.
तर अशा प्रकारे या एका सर्व्हेलन्सच्या मुद्द्यावरून संपूर्ण राजकारण तापलेलं पाहायला मिळालं. भाजप नक्की त्यांच्याच कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांवरती सर्व्हेलन्स ठेवतोय की काय असा प्रश्न निर्माण झाला. आता हे संपूर्ण प्रकरण चंद्रशेखर बावनकुळे यांनी तरी स्पष्ट सांगितलं असलं, त्यावरती काय नक्की म्हणायचं होतं हे त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली असली तरी शिवसेनेचे जे संजय राऊत आहेत त्यांनी हे प्रकरण एका वेगळ्याच अँगलवरती आणून सोडलेलं आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.